तर वळूया आणखी एका मोठ्या बातमीकडे. राज्यातील 72 वरिष्ठ अधिकारी, माजी मंत्री हे हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकलेत का असा सवाल निर्माण झालाय. नाशिक, ठाणे, नवी मुंबईतील 3 अधिकाऱ्यांची लेखी तक्रार तशी आलेली आहे. तिन्ही तक्रारींचा गोपनीय पद्धतीनं आता तपास सुरू आहे. अनौपचारिक गप्पांमध्ये राज्यातील बड्या नेत्यानं हा गौप्यस्फोट केलाय आणि त्यानंतर या प्रकरणी आता तपास सुरू झालाय. नाशिकमधील बड्या महसूल अधिकाऱ्यांसह ठाणे आणि नवी मुंबईतील अधिकाऱ्यांची नावं यामध्ये असल्याची चर्चा आहे. नाशिक पोलिसांकडे याबाबत एका महिलेनं तक्रार सुद्धा केली होती. हा हनी ट्रॅपचा भाग आहे की वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांच्या रासलीला आहेत याबाबत नेमकी स्पष्टता नाही. मात्र अधिकाऱ्यांचे व्हिडिओ असल्यानं कुणीही अधिकारी आपल्या ट्रॅपमध्ये समोर येत नसल्यानं प्रकरण हे सध्या गुलदस्त्यामध्ये आहे. मात्र नाशिकसह मुंबई, पुणे येथील बड्या अधिकाऱ्यांचा आणि नेत्यांचा या प्रकारात सहभाग असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेले आहेत. किरण, अत्यंत धक्कादायक अशी ही बातमी आहे.
जगदीश, खरं तर नाशिकच्या एका अधिकाऱ्याला या संपूर्ण जे हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न झाल्यानंतर ही सगळी धक्कादायक बाब आता समोर आलेली आहे. आणि त्याच पद्धतीने नाशिक दौऱ्यावर असलेल्या एका बड्या नेत्यांनी जवळपास राज्यातील 70 ते 72 अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचा हनी ट्रॅपमध्ये अडकवण्यात आलेला आहे. असं गौप्यस्फोट केल्यानंतर या संपूर्ण ज्या आहे घटनेला अधिक गंभीर कडे एकूणच सगळेजण आपल्याला आता बघायला मिळतोय. नाशिकच्या कलेक्टर ऑफिसमध्ये असलेल्या एका अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भात ठाण्यामध्ये तक्रार केलेली आहे अशा पद्धतीचं माहिती मिळते आहे. आणि त्याच पद्धतीने इतरही काही अधिकाऱ्यांनी नवी मुंबई आणि इतर ठिकाणी जवळपास 2-3 अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भात तक्रार केलेली आहे अशा पद्धतीचं माहिती सूत्रांनी दिलेली आहे. पण या सगळ्या संदर्भात अजूनही अधिकृत जी आहे ती माहिती मिळाली नाहीये. पण अतिशय हे सगळं धक्कादायक ही घटना आहे. नेमकं या महिलांनी या सगळ्या अधिकाऱ्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवलेलं आहे का आणखीन काही वेगळं प्रकरण आहे, त्या सगळ्या अनुषंगाने आता पोलीस हे तपास करतायत. पण हे सगळं जे आहे ते प्राथमिक तपास आता पोलिसांकडनं जे होताना आपल्याला बघायला मिळतोय. अजूनही या सगळ्या संदर्भात कुठल्याही पद्धतीचा गुन्हा दाखल झालेला नाहीये. पण जे तक्रार अर्ज या अधिकाऱ्याकडनं गेलेला आहे त्या अर्जानंतर आता नाशिक पोलीस असेल, ठाणे पोलीस असतील किंवा नवी मुंबई पोलीस असतील, या सगळ्या लोकांनी या सगळ्या संदर्भात चौकशी करतायत. त्यामुळे नेमकं या चौकशीतून काय समोर येतं खरं तर हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जे मात्र हा हनी ट्रॅप नेमका कुठल्या प्रकारातला आहे, माहिती दिली जाते का? ही माहिती भारतामध्येच दिली जाते की भारताच्या बाहेर सुद्धा दिली जाते? नेमका प्रकार काय आहे हनी ट्रॅपचा?
जगदीश, अद्यापही या संदर्भात अधिकृत माहिती किंवा अतिरिक्तची माहिती हे मिळू शकलेलं नाही, कारण अगदी प्राथमिक आता पोलीस तपास करतायत.
जी बरं.
पण नाशिकच्या अधिकाऱ्यासंदर्भात ही घटना घडल्यानंतर इतरही 2 ते 3 अधिकाऱ्यांनी या सगळ्या संदर्भात तक्रार केलेली आहे अशा पद्धतीची माहिती मिळते. एक तक्रार नाशिक, ठाणे आणि नवी मुंबई अशा 3 पद्धतीने हे तक्रारी करण्यात आलेल्या आहेत. आता महिलांनी या अधिकाऱ्यांना जे हनी ट्रॅपमध्ये अडकवलेलं आहे की अधिकाऱ्यांनी महिलांचं लैंगिक शोषण केलेलं आहे, त्या संदर्भात देखील वेगवेगळ्या चर्चा चालू आहेत. या सगळ्या प्रकरणाची अधिक चौकशी नाशिक, ठाणे आणि नवी मुंबई या तिन्ही पोलिसांकडनं हे चालू आहे. त्यामुळे
ठीक आहे किरण, तुम्ही या सर्व बातमीवर लक्ष ठेवून राहा.
नेमकं या सगळ्या प्रकरणामध्ये काय
तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.